श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतीय संस्कृतीत 3.5 मुहूर्तांना खूप महत्त्व आहे. त्यापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा मानण्यात येतो. त्यामुळे गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस संस्कृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी ब्रह्मध्वजरोहण म्हणजे गुढी उभारतात. कृती: सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या काठीस हळद कुंकुवाचे पट्टे ओढावेत. नंतर काठीच्या निमुळत्या टोकावर केशरी वस्त्र घडी करून त्यावर लिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलाची माळ, गाठीची माळ या गोष्टी पक्क्या बांधून त्यावर कलश ठेवावा. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी पाट ठेवावा, रांगोळी काढावी, दाराला आंब्याचे तोरण बांधावे. गुढी उभारताना मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रदे प्राप्तस्मिन् संवत्सरे नित्यं मदग्रहे मंगलम कुरु. याचा अर्थ असा आहे की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे शुभफळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे, ही प्रार्थना करावी. हा ध्यानमंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पूजा करावी.